नमस्कार. भारतीय संविधानातील प्रत्येक भाग, प्रत्येक कलम म्हणजेच अनुच्छेद जाणून घेण्यासाठी आपण सुरू केलेल्या या युट्यूब मालिकेमध्ये पुन्हा एकदा मी स्वप्ना थोरात आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आतापर्यंत आपण भाग पाच पर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यातलं प्रकरण एक हे पूर्ण झालं आहे आणि प्रकरण दोन मधील आपण संसदेसंदर्भातील माहिती जाणत आहोत. त्याबाबत आपण अधिकारी, त्यांचे कामकाज, त्यांची अपात्रता आणि त्यांना मिळालेले विशेष अधिकार यांचा उलगडा आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग पाचच बघणार आहोत, प्रकरण दोनच असणार आहे, पण त्याचे पुढचे कलम, पुढचे अनुच्छेद म्हणजे कलम एकशे सात ते एकशे अकरा या कलमांकडे आपण आज विशेष लक्ष देणार आहोत आणि जे आपल्याला सांगतात वैधानिक कार्यपद्धती. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर भारतीय संविधानातील अनुच्छेद एकशे सात ते एकशे अकरा हे आपल्याला विधेयक आणि कायदे या तयार करण्याच्या प्रक्रियेबाबत माहिती देतात. तर हे विधेयक आणि कायदे निर्मिती प्रक्रिया सांगणारे हे कलम आहेत. हे कशा प्रकारे विधेयक तयार होतात, ते कशा प्रकारे कायदा बनवतात याबाबतची माहिती आपण या कलमांच्या अंतर्गत बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बघूयात अनुच्छेद एकशे सात म्हणजे कलम एकशे सात, जे आपल्याला सांगतात विधेयकांचे संसदेत मांडणे आणि पारित करणे, introduction and passing of bills. तर हे कलम सर्वसाधारण विधेयकांच्या प्रक्रियेविषयीचं आहे, ज्यामध्ये साधारण एखादे विधेयक दोन्ही सभागृहांमध्ये म्हणजे लोकसभा आणि राज्यसभा समान प्रक्रियेतून गेले पाहिजे. एखादे विधेयक एका सभागृहात मंजूर झाल्यानंतर दुसऱ्या सभागृहात पाठवले जाते आणि दुसऱ्या सभागृहात ते स्वीकारले जाऊ शकते, नाकारले जाऊ शकते किंवा त्यात काही बदल सुचवले देखील जाऊ शकतात. तर याबद्दलची माहिती आपल्याला या अनुच्छेदामध्ये बघायला मिळते, ज्यामध्ये बिल किंवा हे विधेयक संसदेत मांडणे, पारित करणे किंवा नाकारणे या संदर्भातली माहिती आहे. त्यानंतरचं पुढचं अनुच्छेद, पुढचं कलम ते म्हणजे कलम एकशे आठ, जे आपल्याला सांगतं काही विशिष्ट प्रकरणांमध्ये दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक, जॉईंट सिटिंग, हे तरतूद सांगणारे कलम म्हणजे कलम एकशे आठ, ज्यामध्ये जेव्हा एखाद्या विधेयकावर दोन्ही सभागृहांमध्ये मतभेद निर्माण होतात अशा वेळी राष्ट्रपती दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक बोलावू शकतात. म्हणजेच काय, तर एखाद्या सभागृहाने एखादे बिल किंवा एखादं विधेयक मंजूर केलं पण दुसऱ्या सभागृहाने ते नाकारलं तर अशा वेळेस ही संयुक्त बैठक बोलावली जाऊ शकते. आणि अशा घटना देखील घडलेल्या आहेत किंवा अशा बाबतीतली उदाहरण देखील आहेत. एकोणावीसशे एकसष्ट मधील हुंडा प्रतिबंधक विधेयक, डावरी प्रोहिबिशन बिल आणि एकोणावीसशे अठ्याहत्तर मधील बँकिंग सेवा आयोग विधेयक, बँकिंग सर्व्हिस कमिशन बिल यावर मतभेद झाले तेव्हा संयुक्त बैठक बोलावण्यात आली होती आणि या बैठकीची अध्यक्षता लोकसभेचे अध्यक्ष करतात आणि विधायक साध्या बहुमताने म्हणजे सिंपल मेजॉरिटीने मंजूर केले जाते. तर अशा पद्धतीची मांडणी का सांगणारं किंवा अशा पद्धतीची तरतूद सांगणारं कलम अनुच्छेद ते एकशे आठ याबाबत आपल्याला माहिती देतं. यानंतरचं पुढचं कलम म्हणजे कलम एकशे नऊ, जे आपल्याला सांगतं धन विधेयकांसंबंधी विशेष प्रक्रिया, special procedure in respect of money bills. मग त्याआधी मनी बिल काय आहे, म्हणजे धन विधेयक काय आहे, तर हे असे विधेयक आहे जे कर म्हणजे टॅक्सेस, सरकारी खर्च म्हणजे गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर किंवा कर्ज लोन्स यासारख्या आर्थिक बाबींशी संबंधित आहे. धन विधेयक केवळ लोकसभेत मांडले जाऊ शकते, राज्यसभेला ते नाकारण्याचा किंवा त्यात बदल करण्याचा अधिकार नसतो. म्हणजे धन विधेयक हे पूर्णतः लोकसभेशी संबंधित आहे. तर लोकसभेने मंजूर केल्यानंतर हे विधेयक राज्यसभेकडे पाठवले जाते. राज्यसभेला चौदा दिवसांच्या आत त्यावर शिफारशी कराव्या लागतात. लोकसभा या शिफारसी स्वीकारू शकतात किंवा नाकारू शकतात. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे एकशे दहा, जे आपल्याला सांगतं धन विधेयकाची व्याख्या, डेफिनेशन ऑफ मनी बिल्स. तर या कलमामध्ये धन विधेयकाची नेमकी व्याख्या दिली आहे आणि त्यासोबतच लोकसभेचे अध्यक्ष एखाद्या विधेयकाला धन विधेयक म्हणून प्रमाणित करतात, त्यांच्या या निर्णयाला कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही. अशा पद्धतीची तरतूद केलेलं हे कलम म्हणजे कलम एकशे दहा. यानंतरचं पुढचं कलम किंवा अनुच्छेद ते म्हणजे एकशे अकरा, जे आपल्याला सांगतात विधेयकांवर राष्ट्रपतींची संमती. तर संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेले विधेयक राष्ट्रपतीच्या संमतीसाठी पुढे पाठवले जाते. मग राष्ट्रपतींकडे तीन पर्याय असतात. पहिलं संमती देणं, दुसरी संमती राखून ठेवणं आणि तिसरं पुनर्विचारासाठी परत पाठवणं. मग हे तीन पर्याय काय सांगतात आपल्याला, तर संमती देणं, तर राष्ट्रपती विधेयकाला लगेच संमती देतात आणि हे विधेयक कायदा बनतं. आणि दुसरा पर्याय जो सांगतो तो म्हणजे संमती राखून ठेवणं. मग राष्ट्रपती विधेयकाला संमती देण्यास नकार देखील देऊ शकतात. मग अशा वेळी विधेयक संपुष्टात येते, जर ते घटना दुरुस्ती विधेयक नसेल तर अशा वेळेस ते विधेयक तिथेच संपुष्टात येऊन जातं. आणि तिसरा पर्याय जो पुनर्विचारासाठी परत पाठवला जातो. मग अशा वेळी राष्ट्रपती विधेयक संसदेकडे पुन्हा विचार करण्यासाठी हे विधेयक पाठवू शकतात. मात्र जर संसद ते विधेयक पुन्हा कोणताही बदल न करता किंवा बदल करून राष्ट्रपतीकडे पाठवते तेव्हा राष्ट्रपतीला त्यावर संमती देणं बंधनकारक असते आणि या अधिकाराला निलंबनात्मक वेटो म्हणजे सस्पेन्सिव्ह वेटो असे म्हणतात. तर अशा पद्धतीने आपण ह्या कलमांमध्ये, या अनुच्छेदांमध्ये बघितलं की धन विधेयक म्हणजे काय, त्यांची वैधानिक कार्यपद्धती काय आहे, त्याची व्याख्या काय आहे, त्या संदर्भातली संयुक्त बैठक काय घेतली जाते याबाबतची माहिती आपण ह्या कलमांच्या अंतर्गत बघितली, या अनुच्छेदांच्या अंतर्गत बघितली. तर नेहमीप्रमाणे आपला भाग संपतो, ज्यावेळेस व्हिडिओ संपतो त्यावेळेस हे तीन प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि नेहमीप्रमाणे तुम्ही देखील त्याची उत्तरं कमेंटमध्ये देणार याची खात्री आहे, आशा आहे, कारण की ह्या उत्तराच्या माध्यमातूनच आम्हाला आणि तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला संविधान, त्यातले भाग, त्यातले कलम किती कळतायत. तर त्यावरचाच पहिला प्रश्न तो म्हणजे संयुक्त बैठकीची अध्यक्षता कोण करतो?
यावरचा दुसरा प्रश्न, धनविधेयकावर राज्यसभेची मर्यादा किती दिवसांची असते? आणि यावरचा तिसरा प्रश्न, विधेयक दोन्ही सभागृहातून पारित झाल्यावर कुठे जाते? तर अशा ह्या तीन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायची आहे. आणि संविधानाच्या प्रत्येक भागाचा असाच उलगडा करत आपण व्हिडिओ करणार आहोत, व्हिडिओ बघणार आहोत आणि त्याच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. कारण भारतीय संविधान आपल्याला आपल्या हक्कांची, अधिकारांची जाणीव करून देत असतो आणि येणाऱ्या पुढच्या भागांमध्ये आपण ह्या प्रत्येक अनुच्छेदाचं विश्लेषण करणार आहोत आणि भारतीय संविधान आपल्याला कुठल्या प्रकारचे हक्क अधिकार देतात, कुठल्या प्रकारची जबाबदारी देतात हे जाणून घेणार आहोत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.